श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या कुटुंबामध्ये किंवा आपल्याला संतती प्राप्त व्हावी व्हावी यासाठी या नवरात्रामध्ये कुलस्वामीची कशी सेवा करावी जेणेकरून तिचा आशीर्वाद आपल्यावर लाभेल आणि आपल्याला मुलंबाळ होतील, त्याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर नवरात्रामध्ये आपली जी आई भवानी असते, आपली कुलस्वामिनी असते, तिची सेवा जर का केली तर आपल्या सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण होतात अशी मान्यता आहे. अनेक जणींचा असा अनुभवसुद्धा आहे. आपण आपल्या आईला मनापासून आळवल्यास आपली आई आपल्या सर्व इच्छा पूर्ण करते. त्या देवी आईला आपल्याला जे पाहिजे ते आपलं बाळ, आपली जी ओटी भरण्यासाठी आपल्याला आपल्या देवी आईची आवर्जून ओटी भरायची आहे. ओटी भरताना एक गोष्ट त्या ओटीमध्ये नक्की टाकायची आहे, ती म्हणजे खेळणा आणि पाळणा. हे खेळणं आणि पाळणा काय असतं तर आपल्या कुटुंबामध्ये संततीची वृद्धी व्हावी म्हणून कुलदेवतेला खेळणा व पाळणा वाहतात. ही ही प्रथा पुरातन प्रथा आहे आणि ही प्रथा आपले पूर्वज अनेकदा करायचे. ज्या स्त्रीला मुलबाळ होत नाही ती स्त्री आपल्या कुलस्वामीची ओटी भरायची आणि त्यामध्ये खेळणा आणि पाळणा कुलस्वामीला अर्पण करायची आणि माझ्या घरी पाळणा हलू दे अशी प्रार्थना करायची. आता हा खेळणा आणि पाळणा कुठे मिळते तर हा खेळणा पाळणा सोनाराच्या जुक दुकानामध्ये मिळतो. हा खेळणा पाळणा शक्यतो चांदीचाच असावा आणि त्याच खेळण्या पाळण्याला हळदी कुंकू वाहून तो त्या ओटीमध्ये आपल्या कुलस्वामीला तुम्हाला अर्पण करायचा आहे. त्या ओटीमध्ये घालून आपल्या देवीला नवरात्रामध्ये घटाला तुम्हाला अर्पण करायचा आहे आणि ती ओटी अर्पण करताना एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा, मम गृहे अखंडित संतती वृद्धी प्रीत्यर्थे सपालक क्रीडानक अहम समर्पयामी सपालक क्रीडानक समर्पयामी असं म्हणून हात जोडून आपल्या घरामध्ये पाळणा हलू दे अशी प्रार्थना करायची आहे. आता ही प्रार्थना कोण करू शकतं तर ही प्रार्थना सासूबाई आपल्या सुनेसाठी किंवा मुले मुलीसाठी करू शकतात. त्याचप्रमाणे ज्या स्त्रीला अशी इच्छा असते, ज्या स्त्रीला आई होण्याची इच्छा असते ती स्त्रीसुद्धा ही ओटी आपल्या कुलस्वामीला अर्पण करू शकते. अशा प्रकारे नवरात्रामध्ये ही साधी आणि सोपी सेवा तुम्हाला तुमच्या घरामध्ये पाळणा हलण्यासाठी कुलदेवतेच्या चरणी अर्पण करायची आहे. अशा प्रकारे ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.